Audio Jungle. Audio Jungle.
मिरज शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. मिरज प्रतिनिधी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मिरज शहरात विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. मिरज येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पुष्प अर्पण करून अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे भव्य मिरवणूक सायंकाळी काढण्यात आली. जयंतीनिमित्त लक्ष्मी मार्केट परिसरात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने स्वागत कमान उभे करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन जनस्वराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सांगली जिल्हा युवा नेते श्वेतपद्म कांबळे यांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. बौद्ध तरुण मंडळातर्फे भीममहोत्सवाचे आयोजन देखील करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सकाळी धम्म ध्वज आरोहण करण्यात आले. त्यानंतर लेझिमचा कार्यक्रम पार पडला. महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले. मिरजेतील बुद्ध विहार, योगीनगर, भीमनगर, पंचशील नगर, माणिकनगर, समतानगर, कोल्हापूर चाळ या ठिकाणी विविध मंडळांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी मंडळांनी संविधानाच्या कलमांच्या पाठांतराची स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा घेतल्या होत्या. सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब यांच्या प्रतिमेची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत राजूदादा कांबळे, आकाश भैया कांबळे, युवा शक्तीचे नेते आकाश भैया कांबळे, माजी नगरसेवक अशोकराव कांबळे, प्रभाकर नाईक, नितीश वाघमारे, भास्कर जगताप, पोपट कांबळे, युवा नेते श्वेतपद्म कांबळे, डॉक्टर रविकुमार गवई, प्राध्यापक अभिजित आठवले, संभा सातपुते, दीपक शिंदे, जमीर शेख, शबीरभाई चिविलकर, राम कांबळे, भीम आर्मीचे जयलाभ शेख, वंचित बहुजन आघाडीचे महावीर कांबळे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे महेंद्र गाडे, गौतम कांबळे, PRPचे एजाज मोमीन सह विविध मान्यवर सहभागी झाले होते. लक्ष्मी मार्केटमध्ये विविध मंडळाच्या वतीने मिरवणुकीचे स्वागत आले. जयंतीनिमित्त विविध मंडळांनी सरबत वाटप, संविधानाच्या प्रतीचे वाटप, पाण्याच्या बाटल्यांचे वाटप करण्यात आले. काही मंडळांनी महाप्रसादाचे आयोजन देखील केले होते. अत्यंत उत्साहात व विविध उपक्रमांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जय जयकारांच्या घोषणा देत भीम सैनिकांनी मिरवणुकीत सहभाग घेतला होता. या मिरवणुकीत महिला, वृद्ध, तरुण, बालचमू मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा आणि शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.